बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. शिवसेनेच्या मंत्र्यांची मातोश्रीवर बैठक सुरू आहे. गेल्या काही दिवसात शिवसेना आणि भाजपमध्ये वाढलेला ताणतणाव, अधिवेशनात शिवसेनेची भूमिका आणि भाजपनं दिलेला मध्यावधीचा इशारा या सर्व पार्श्वभूमीवर ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. ऋत्विक भालेकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. ऋत्विक, काय अपडेट मिळतात बैठकीसंदर्भातले?
दीपक, भाजपची जी कोर कमिटीची बैठक झाली होती गेल्या आठवड्याभरापूर्वी, त्यानंतर शिवसेनेच्या मंत्र्यांची आणि उद्धव ठाकरेंची ही पहिलीच बैठक आहे आणि यामध्ये भाजपने त्या कोर कमिटीच्या बैठकीनंतर जे मध्यावधीच्या शक्यतांना एक वाट सोडली होती, कुठेतरी चर्चेला उधाण आलं होतं मध्यावधीचं निवडणुका होतील अशा, परंतु त्यावरती शिवसेनेने कुठलीही भूमिका स्पष्ट केलेली नव्हती.
हम्म हम्म
त्यानंतर आज या विषयावरती मंत्र्यांमध्ये आणि उद्धव ठाकरेंमध्ये चर्चा होणार आहे. कुठेतरी भाजपच्या विरोधात शिवसेना कर्जमाफीचा मुद्दा असेल, निलंबनाचा आमदारांचा मुद्दा असेल, संघर्ष करताना आपल्याला दिसली, परंतु बजेट हे शिवसेनेने मांडू दिलेलं होतं आणि त्यानंतर शिवसेनेने युटर्न घेतला का अशाही बातम्या आल्या.
हम्म
आता त्यानंतर शिवसेनेची पुढची भूमिका काय असेल यावरती आता या बैठकीमध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे. खरं तर एकीकडे भाजप मध्यावधी निवडणुकीच्या शक्यता वर्तवत असल्या तरी दुसरीकडे शिवसे भाजपचे जे नेते आहेत हे शिवसेना पक्षप्रमुखांना स्नेहभोजनाचं आमंत्रण देऊ असंही सांगतायत. त्यामुळे नेमकं काय होतंय येत्या पुढच्या दोन ते तीन महिन्यात या संघर्षानंतर आता समन्वयाकडे हा सगळा प्रवास जाणार आहे का असंही आपल्याला या सगळ्यातून दिसून येतंय.
हम्म
त्यामुळे येत्या काही दिवसात पुन्हा एकदा जे मंत्रिमंडळ आहे यामध्ये रिशफल होतं का, पुन्हा एकदा शिवसेनेला मंत्रिपदाची ऑफर दिली जाते का, आणि जर तसं झालं तर शिवसेनेच्या मंत्र्यांची काय भूमिका असेल, या सगळ्या गोष्टींवर, या सगळ्या बाबींवर आज या बैठकीत चर्चा होणं अपेक्षित आहे. दीपक.
निश्चितच ऋत्विक, तू या सगळ्या बैठकीकडे नजर ठेवून राहा, तुझ्याकडनं ताजी माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.